माळेगाव नगरपंचायतीची निवडणूक समीप आली असून माळेगावच्या राजकारणात सध्या सर्वाधिक चर्चेत असलेलं नाव म्हणजे सुयोग सातपुते. नगराध्यक्षपद अनुसूचित जातीसाठी राखीव झाल्यानंतर मतदारसंघात सुयोग सातपुते यांचे नाव अग्रस्थानी असल्याचे चित्र सर्वत्र दिसत आहे. गावातील प्रत्येक चौकात, कट्ट्यावर आणि बाजारपेठेत एकच चर्चा, विकासाचा कारभार सुयोग सातपुते यांच्या हातात गेला तर माळेगावची दिशा बदलेल. सुयोग सातपुते हे उच्च शिक्षित, अभ्यासू आणि सामाजिक प्रश्नांची सखोल जाण असलेले तरुण नेतृत्व म्हणून ओळखले जातात. त्यांचा लोकाभिमुख स्वभाव, प्रामाणिकपणा आणि सर्वांना सोबत घेऊन चालण्याची वृत्ती यामुळेच त्यांच्यावर सर्व समाज घटकांचा विश्वास वाढत चालला आहे. आज माळेगावमध्ये एकच भावना उमटते आहे, विकास हा घोषवाक्य नव्हे, तो कृतीतून दिसला पाहिजे. आणि हीच कृती सुयोग सातपुते यांच्या नेतृत्वातून उभी राहत असल्याचं चित्र आज स्पष्ट दिसतंय.